गोकुळच्या गवळणी थाटमाट करून मथुरेला निघाल्या.
अरे पेंद्या, 16 सहस्र 308 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मोठ्या जोमाने मथुरेच्या बाजारी चालले.
बरोबर आहे देवा.
त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याचे काम मी तुमच्यावर सोपवत आहे.
काय म्हणता देवा, त्याला प्रतिबंध करायचं हे काम आम्ही करायचं आहे.
होय.
पण देवा, त्याने ओळख विचारता आम्ही काय सांगणार?
अरे पेंद्या, हुकूम माझा आणि कायदा तुमचा.
देवा एवढाच?
होय.
ठीक आहे, या तुम्ही.
येतो आम्ही.
हे भाकड्या, अरे भाकड्या, अरे काय कोणत्या विचारताय?
हा.
विचार कोणता करतोस काय?
अरे विचार नाही कलत.
मग काय करतो?
हॅलो त्याला इटी दिले नाही हवं, ह्याने इटी घातला नाही माझी.
कोणी या बारक्यान?
हा या बालक्या.
ए बारक्या, यायची इटी कशा घेतलीस रे?
ए माझी इटी नव्हती.
मग
अरे प्रवीण मुंडेकरची इटी होती.
असं आहे काय?
हा.
मला वाटलं तुझी घेता, आता तुम्हाला माझी घेता येते म्हणून.
अरे माझी नाही, ती प्रवीण मुंडेकरची आहे.
बरं ठीक आहे.
हा.
मी काय म्हणतोय, देवाने एक कामगिरी सांगितली, ऐकलं काय?
काय बोलतो? आलं ती कोणती?
कोणती तुला माहितीच नाही?
हा. आलं मी इटीच्या विचारात होतो.
वा वा वा, बरं ऐक.
हा. पटकन सांग.
16 सहस्र 108 गोपिकांचा मेळा थाट माट करून मथुरेला निघालाय.
16 चकलं 1 ते 8 गोपिकांचा मेला थाट मात करून मथुरेला निघालाय.
हा, तेव्हा आपण मथुरेला जाऊ द्यायचं नाही.
आले मग चालायचे तरी काय?
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आपण.
हा,
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे.
त्यांचा रस्ता पलपलीत चालायचा.
हा, अरे प्रतिबंध नाही रे, प्रतिबंध म्हणजे त्यांना अडवायचे आपण.
आलं म्हणजे थांबवायचे.
हा, थांबवायचे.
आता बोल ना, पलपलीत चालायचे काय बोलतो?
मग अरे प्रतिबंध म्हणा, फलपट कुठे बोललोय मी?
आले हा, मग फुलं काय?
आपण कामगिरी देवाने सांगितले, आपण ती कामगिरी करायला जाऊया.
हा, दौलली किती आणि आपण किती?
16 सहस्र दोघे जण.
मग मग काय?
मग काय? अरे देवाने कामगिरी सांगितली म्हणजे करायला नको काय?
हा, देवानी सांगितलेलं म्हणून करायची.
अरे पुढे बोल ना.
हा, दौलानी किती? 16 चकलं आणि आपण दोघं.
हा मग मग
हा, तुझ्या जमल काम दिली, तू जाशील तिथं माल खायला, मला थांबवली कपला थांबलायला.
अरे येणं न जमाय काय? अरे वा वा वा, सर्व बरं ठीक आहे.
हा,
म्हणजे तुझ्या मनात काय आहे? अजून तुझ्या जोडीला कोण आहे?
माझ्या मनात अजून कोणतरी पाहिजे.
आहे अजून तुझ्याकडे असं तर हाक मारून घे.
हा, माझ्याकडे असेल तर हात मारून दे.
हा, ये लगेच, ये लगेच,
हा, तू तिकडे उभा.
मार पटकन.
अरे चोचल्या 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 चोचल्या,
काय फाकड्या?
काय झालं तरी काय?
अरे गवळींचा पत्ता नाही अजून, पाहिल्या नाही तोपर्यंत तुझ्या पहिल्या मोठल्या.
हा,
अरे पुढे कसं व्हायचं तुझं?
आलं मध्ये ह्याला अजून आवाज दिला नाही.
अरे आवाज गेला असता तर हाक नाही कसा काय गेला मी ना.
आला हा दिलाय तरी कुठं जवळच आता तिथं.
आहे ना पण जवळ. मग
आलं लहानात गेलाय ना, गुलांची गेलाय.
तेच नाही जरा जोरात हाक मार.
अरे चोचल्या चोचल्या चोचल्या,
अले कायले कायले कायले
अरे लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
येऊ म्हणतोय?
अरे ये लवकर.
कशाला?
अरे जो तुला मध्ये आहे.
आलो आलो आलो.
अरे ये लवकर.
आलो हा.
पेंद्या सुदामाने हाक मारली या या लाडक्या चोचऱ्याला. पेंद्या सुदामाने हाक मारली या या लाडक्या चोचऱ्याला. पेंद्या आलो मी जोडीला गाई गुरांना घेऊन. पेंद्या आलो मी जोडीला गाई गुरांना घेऊन. पेंद्या सुदामाने हाक मारली या या लाडक्या चोचऱ्याला. पेंद्या सुदामाने हाक मारली या या लाडक्या चोचऱ्याला. पेंद्या आलो मी जोडीला गाई गुरांना घेऊन. पेंद्या आलो मी जोडीला गाई गुरांना घेऊन.
जोडीला गाई गुराला घेऊन आलो मी जोडीला गाई गुराला घेऊन.
पेंद्या सुदामाने हाक मारली या या लाडक्या चोचऱ्याला. पेंद्या सुदामाने हाक मारली या या लाडक्या चोचऱ्याला. पेंद्या आलो मी जोडीला गाई गुरांना घेऊन. पेंद्या आलो मी जोडीला गाई गुरांना घेऊन.
आलो मी जोडीला गाई गुराला घेऊन.
पेंद्या आलो मी जोडीला गाई गुरांना घेऊन.
अरे हो, थांब थांब, पडल हे.
अरे हा किती चालला?
अरे एवढा हलू नको, पडल. काय रे? काय रे? सांगतोय हलू नको, हलू नको, हलू नको, पडल पडल, पडलास ना.
दमलो दमलो मेला दमलो.
काय जमला?
फुगवला यांनी माझी फाशी. मी आला.
अरे एवढा थांबता
हा, पडलाय काय बघ, पडलाय काय बघ, पडलाय पडलाय.
सगळा जमवलाय.
पडला ना तो?
जमवलास ना?
हा
अरे सगळं जमवला.
हा.
मी काय म्हणतोय, अरे मगापासून तुला ओरडतोय, अरे होता कुठं अजून?
काय? हा. अरे काय सांगू तुला, अरे ती माझी गाय आहे ना गाय.
काय सांगतोस आम्हाला? काय तुझी बाय आले?
तू डोक्या पडला होतास?
तूच म्हणतो माझी बाय.
अरे बाय नाही, गाय गाय.
मग काय? होय होय काय?
तिला चार पाय असतात, दोन शिंग असतात, ती गाय.
होय, काय म्हणतोस?
हो.
एवढा जातो.
मग काय, अजून बराच असतो,
हा बरा.
काय असो
हा एवढा पोट असतो.
एवढा पोट असतो.
तुला केवढा आहे?
मला एवढाच आहे.
तुला आहे ना?
तू टाइमपास कर नको.
हा मग बोल ना तू लवकर.
ती माझी गाय आहे ना, ती या राणा रानात नाही ना, काटवलीत गेली.
हा हा,
कुठं गेली?
काटवलीत,
कातरवली.
काटवलीत नाही,
काटवली.
अरे कातरवली बोलतो ते.
काटवलीत काटवलीत.
ते सिद्धेश मिस्त्री, सिद्धेश मिस्त्री माहिती? सिद्धेश मिस्त्री त्याच्या वाड्यात गेली होती.
हा
कोण कोण?
याची जाय त्या काटवलीत गेली.
काटवली.
हा
त्या सिद्धेश मिस्त्रीच्या वाड्यात.
सरळ बोल, नाव सरळ बोल.
सिद्धेश मिस्त्री.
सिद्धी आहे मग असा बोल ना.
हा,
मग तू ऐकला नाही ना?
हा, मी नाही काय ऐकला. तू बोलू नको पुढं, तू पुढं बोलू नको.
मग तिकडं उभा राहा.
तू खाल्लास ना, जेवलाच नाही.
हा
सिद्धेश मिस्त्रीच्या वाड्यात गेलेली.
सिद्धेश मिस्त्री या.
हो.
हा बोल, पुढं काय झालं?
मग मी गेलो तिच्या पाटणा बघायला, तर गाय वाड्यात गेलेली.
हा,
तर वाड्याजवळ गेलो तर वाड्यात आवाज यायला लागला.
हा अरे आवाज तरी कसला आला?
असा आवाज आला.
आलं द्या
अरे याला कसला तरी आवाज येतो. अरे येड्या, त्या सिद्धेश मिस्त्री वाड्यात वाडा झाडू होतो.
अरे नाही, ते इकडे नमन बघायला आले, ते बघ इथंच आहे.
नाही काय? होय, अरे इथं काय होय?
हो,
तिथंच बसले.
काय रे नव्हते मग कोण होता?
ते नव्हते वाड्यात. नाही, मी घाबरलो.
हा,
मी जवळ ते आवाज वाढतोय, आवाज काय थांबत नाही.
पलत पलत जातो.
अरे येड्या, मग चिमणी चिव चिव करत असेल.
तू जवळ जाऊन कसा आवाज येत होता?
असा आवाज येत होता.
मेलाच नाही ते एकदाचा.
अरे असा कोण करतो चिव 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 चिव? चिमणी करते.
अरे चिमणी नव्हती, हा वेगळाच आवाज होता.
मग कोण असेल? काय म्हणतोस काय?
मी घाबरलो.
हा हा हा
मी गेलो पुढं, घेतली काठी आणि उघडला दरवाजा.
काय काय
तर वाड्यात बघतो तर काय, वासरू दूध पियत होता. वासरान माझा मोये मोये केला.
चालला रे.
मग
हा
अरे हे मला सांग, सांगतेत ना त्या देवरू का सोनवड्यात तुझी गाय त्यांच्या वासराला दूध दे रे ते.
हा. हा. हो, माझी काय दानशूर आहे, माझी काय सगळ्यांना देते. दूध दूध दूध.
ए, हो पाची पाची हो.
तुझी गाय सगळ्यांना देते?
दूध पूर्ण बोल, दूध.
अरे हो हो.
दूध यांना काय पण वाटतो.
ए, तुझी गाय ह्याला पण दे.
हा. ह्याला देल, पण त्याला आज भेटणार नाही, उद्या भेटेल.
हा. हा. चालेल. मग आता या.
आज त्या ढोलकीवाल्याला द्यायचा आहे.
त्याला जास्त दूध पाजून पाजून तो बारीक झालाय.
अरे अरे त्या ढोलकीवाल्याला नेहमी देऊन देऊन तो जाडा किती झालाय बघ.
नाही नाही, तो किती दूध पियाला किती खाल्ला तरी तो असाच राहणार.
किती पण वाढला ना झाला.
नाही नाही नाही, आलशी आहे ना, खातो झोपतो खातो झोपतो, तेवढाच येतो त्याला.
हा. मरू दे त्याला.
हा, उद्या भेटेल.
त्याला कधी देशील ते सांग.
येस, उद्या 7 वाजता सिद्धेश मिस्त्रीच्या वाड्यात यायचा. आणि तू गाव उंडकून 8 वाजता येशील आणि बोलशील मला दूध दे, दूध देणार नाही. 7 वाजता. आणि ए ए मोबाईल, तू पण त्यातलाच आहे, तू गेलेलाच आहे.
त्याला आता कमी कर दूध.
नाही नाही नाही, तुला दूधच कॅन्सल.
उकला कमी कर त्याचा. हा.
मला इग्नोर करतोस तू मला, तुला दाखवतो नंतर.
मर त्याला.
हा हा, वलटा बघ, एवढा घशात भरला तर अडकून राहील, समजलास ना?
किती आम्ही करतोय.
तुला वाड्यात गेली, याला दूध द्यायला पाहिजे.
हा.
दूध ह्याला देतो, देणारच नाही, नाही देणार.
ते त्याला नंतर दे.
हा,
ए
अरे पण पुढे होऊ दे, तो दुधावरती ताण.
तू मला बोलवलीस कशाला? तू मला बोलवलीस कशाला?
हा मग अरे तुझा नुसती सगळा बाजार सुरू आहे.
जरा 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब. ए साऊंड, ए बंद कर. इथे डुबतात डोले, कुछ नहीं है मेरे पास.
ए, ए, हा चष्मा तरी कुठनं आणला?
दुसऱ्या
ए चश्मे की बात मत कर, 80,000 का चश्मा, 80,000 का, इसमें तेरा पूरा घर चला जाएगा.
ऐकला?
माय ऐकला, आयसीचा चष्मा आणला.
काय ऐकला? तुला डोक्यावर पडला.
धक्का पडलाय.
हे अरे काय म्हणाला, आयसीचा बोलास ना?
काय बोललो? 80,000चा, 80,000चा.
हजाराचा, 80,000चा.
हा
अरे येड्या, मला वाटलं आयसीचा.
हा
मला सांग, 80,000 चष्मा का नाही तर डोळं कुठं आहे
हा, अजून 20,000 टाकले असते तर ते पण आले असते. 20,000 कमी पडले म्हणून याला बंद करायला सांगितलं.
तुला? 20,000 कमी पडले.
दुखतात डोले, दुखतात माझे.
होय काय?
हो,
माझा 2,000चा देव,
डुप्लिकेट डुप्लिकेट, चोर बाजारात आणलेला आहे.
माझा डुप्लिकेट आहे का? वा वा
मेरा दुबई से मंगाया है, दुबई से.
वा वा. म्हणजे दुबईवरून आणला लाकडं वगैरे लावून?
नाही नाही नाही, आकड्या पाटच्या पोलावरचे आहेत.
मग हो, याला पण दोन लावून दे.
हो,
ए, माझ्याकडे आकलं बिकलं काय नको.
नाही नाही, त्याला आकड्याची गरज नाही, त्याची ताडपत्रीच उडाली.
माझी तालपत्री उडाले तू बस
बरं ठीक आहे. मी काय म्हणतो, तुला का बोलवली?
काय? का बोलवली?
देव आले होते.
आले होते.
देवाने कोणी कामगिरी सांगितली.
कुठची?
16 सहस्र 108 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेला निघाला.
सावकाश सावकाश, एका श्वासात डायरेक्ट वर जाशील. थांब.
हा.
आणि माझ्या राजा त्या साऊंड वाल्यात हा इथं मरायला लावला नाही.
मारायला लावला नाही.
मग तिथं जाऊन उभा राहा.
तिथं कशाला, मला लांब वाटतो, तू जवळ येतो वाटतो.
काय तर तिथं बोलायचं ह्याच्यावर तरी बोल.
माझा आवाज मोठा आहे, कारण आवाजात
त्याला तू जवळ पाहिजे, तू इथं ये.
नाही नाही नाही,
तू बाबा सोड आता या मधल्या बाबावर राहा.
मी माझी गादी सोडत नाही.
तुझी जागा मी सांभाळतो.
नाही ना.
हा बघ, शब्द आणि शब्द चावून चावून बोल, खाऊन बोलू नको.
काय हा खाऊन बोलत नाही.
हा, मगाशी खाल्लास ना?
तुला चावल्याशिवाय काय तुला पचतच नाही ना, कारण लहानच अजून, चावूनच भरवावं लागतं तुला.
नाही नाही, लहान असलं तरी माझी कीर्ती महान आहे, तुला नाही माहित.
काय कीर्ती याची बघा. मी काय म्हणतोय, तुला चावून सांगतो, ऐक.
समजेल तुला नंतर. हा हा हा.
16 सहस्र
16 17
18 19 20.
22 23 24.
तिथं उभा राहा.
अरे चावून सांगितलं ना, चावून सांगतोय ना तुला, मग नीट ऐक ना.
चावून. हा हा.
16 सहस्र 108 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेला निघालाय.
16 सहस्त्र 108 गोपिकांचा मेळा ताट करून मथुरेला निघाला.
सात कलून नाही, थाट मात कलून.
अच्छा, थाट वाट करून.
तुमच्याकडे थाट माट असा करतात,
हमारे यहाँ ऐसा ही होता है,
तुम्हारे यहाँ कैसा होता है?
हमारे यहाँ ऐसा नहीं होता है, ऐसा ही चलेगा,
मग कैसा
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
ऐसा चलेगा?
लेना है तो लो, नहीं तो छोड़ दो.
हमको ऐसा ही चलेगा.
चलेगा तो आगे बोलो.
हाँ
गवलनी थाट माट करून मथुरेला चालली आहे.
निघाले तर देवाने असं सांगितलंय, त्यांना आपण मथुरेला जाऊ द्यायचं नाही, त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे.
हा हा, नाही द्यायची.
ही कामगिरी देवाने आपल्याला सांगितली.
हा, करायची.
जाऊया चल मग.
जाऊया, पण त्याच्या आधी मला 3 प्रश्न पडले.
काय त्याच्या आधी तुला का डोक्यात आहेत काय काही?
हो, उगाच नाही एवढा वाढवलाय.
होय बरं बोल लवकर प्रश्न काय.
हो, इकडे इकडे तुलाच पडले.
मलाच पडले त्याच्याकरता तुम्ही
हो हो,
ए याची ताडपत्र उडाली,
माझ्याकडच
हा, ते मी
नीट बोल.
जास्त काय मला काय जास्त उतरू नको.
बघतो. पाठी हो, पाठी हो, जरा जरा पाठी आहे. हा हा, वर घे. हा नको असा खाली हो. हा, जरा वर घे की नाही आलाय. पहिला प्रश्न.
हा, जास्त लोड घेऊ नको.
नाही ना, जरा असू दे, जरा सपोर्ट सिस्टीम आहे. पहिला प्रश्न, तुझ्याकडे पोपट आहे काय?
हा हा, आलं द्या. ए, माझ्याकडे पोपट आहे पण तो एकच आहे.
हा हा, झाकून ठेव, झाकून ठेव.
हा, टाकलेलाच आहे.
दुसरा प्रश्न, तुझा पोपट थपणीच खातो काय?
हा हा, आलं देवा. ए, माझा पोपट काय फोपणीत नाही खाय.
हा, मग
आलं काजूची बोंदा खातो, काजूची बोंदा.
बोंडा खातो?
हा, इंग्लिश नाही, गावठीच आहे.
तुझा पोपट इंग्लिश दिसतो, पण बोंडा खाताना सावकाश, शीक लागला ना त्या खांडका पडती.
चालेल. हा, याला आहेत काय?
माझा पोपट चोचीला तेल लावूनच तोच मारतो.
मग तुझा पोपट हुशार आहे.
हा.
हुशार आहे तुझा पोपट.
हॅलो, हुशार मध्ये शिकवतो लोक त्याला.
कोण शिकवतो?
मी शिकवतो.
तू शिकवतोस?
हा.
हा.
तुझा पोपट काय खातो?
माझा पोपट काय नाही खात.
हा?
माझा पोपट अजून लहान आहे, कीर आहे, तो काय खात नाही.
म्हणजे तुझा पोपट तीर आहे.
हो, त्याला काय अजून पिसा बिसा आली नाही, तो काय खात नाही.
अरे वाईट काहीतरी बनवत असतील.
कधी कधी लाल मिरच्या भरवतो.
मेलाच नाही तरी एकदा लाल मिरच्या काय त्याला झोंबत नाही?
नाही, कीर आहे ना, लहान आहे, झोपत त्याला हितपच नाही ना, मोठा खायला शिकवतो, म्हणजे पुढे जाऊन अजून काहीतरी मोठा खाईल.
हा? हॅलो. हॅलो, अजून काय मोठा काय राहिला?
मला
अरे मिरच्या खाल्ल्या त्यात मोठ्या झाल्या.
भरपूर मोठा खायला देणार आहे.
हा.
माझा पोपट काही साधा सुद्धा नाही, फॉरेनर आहे, फॉरेनर.
हा, मग आता आहे. हा.
पांढरा फुटूक आहे, त्याला चोच पण पांढरी झाली.
त्याला चोच पण तोच अजून बालिक आहे तर.
अरे
नाही, चोच अजून आली नाही ना, येते, वर्क इन प्रोग्रेस चालू
ती बालिक आहे अजून. कुठे बुद्धे.
ए धोत्र्या, अरे तू पांढरा म्हणजे पोपट पांढराच असणार.
आहे. मग हा, पण त्याला चोच आली नाही.
तुझी आहे काय? होय काय?
हा येते.
परत मी काय म्हणतोय, तुझा पोपट झाकून ठेव, नाही तर उडून जाईल बघ.
हा हा
हा बाय, झाकण लावला ना नीट?
हा, झाकण लावून ठेवला.
हा.
पण सध्या आहे ना, झाकणाचा जो हे लावलाय ना, बांधलाय, तो थोडा लूज बसलाय, त्यामुळे कधी पण खाली येऊ शकतो, भीती वाटते.
हा. हा.
तिसरा प्रश्न.
हा.
हा बघ, तो बोटान वाजवतोय. हा, ते बाजूला गेलं कुठं बसलं होतं ते?
आज पळालं कुठं तरी.
हा, ते पण बोटान वाजवत होते.
हा.
बाबा बोटान वाजवत होते. बाबा बोटान वाजवा. बाबा हुशार आहे, हे काय कामाचे नाही आहे.
बाबा हुशार आहे. ते फक्त थायाला आले.
हे तिघ बोटान वाजवत आहे.
हा.
बाद झाला. भाषा मध्ये मध्ये करू मग वाजव.
त्याच्याकडे लक्ष देऊ नको, पुढं बोल.
ही तिघ बोटान वाजवत आहे.
हा.
हा बोटान ट्याव ट्याव करतोय, करून दाखव.
हा पण हुशार आहे.
हुशार आहे. तुला उद्या 21 नारळाचं तोरण बांधतो,
22 नारळ भेटल पण तो कुचका असेल.
पण कुचका भेटेल. ही सगळी बोटान वाजवत आहे.
हा, मग झाला तरी काय?
अरे मग हा दांडून का वाजवतोय? तुला दांडून का वाजवतोय? आता वाजव. मला तो दांडून का वाजवतोय?
हा.
काय रे?
त्याला बघ काय प्रश्न पडलाय, हा दांडून का वाजवतो?
अरे पण त्याला पण कळला नाही काय बोलला काय, तो गप राहिला ना, त्याला कळलाच नाही.
का? हो का?
मी काय म्हणतोय, तुला हा प्रश्न का पडला?
मग सगळी बोटान वाजवत आहेत, तो दांडून का वाजवतोय?
तो दांडून हात बरं, तुझा हात कुठं आहेत?
हे बघ.
आहेत ना?
हो, ही बघ.
बोट कुठं आहेत? कशाला आहेत?
खायला आणि धुवायला. हात धुवायला, हात धुवायला, हात धुवायला.
हॅलो, वाचन कशाला जातो त्यांच्याकडे?
अरे येड्या, हात धुवायला आणि खायलाच असतात, पण हाताला आहेत ना बोट.
हो हो.
मग तो दांडू हातात धरून वाजवतोय, तुला काय त्यात वेगळं वाटलं?
वाजवते. आपल्याला उशीर होतोय ना?
काय वाढवून ठेवलाय?
नाही नाही, आपल्याला उशीर होतोय ना?
हा, मग चल लगेच.
चला लवकर जाऊया, चल. ए वाजव. तू लास्ट टाइम झालेला आहेस. तू वाजव.